बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगे या नाऱ्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी अजित पवार एकमेकांपुढे उभे टाकलेत. अजित पवारांनी भाजपचा हा नारा महाराष्ट्रात चालणार नसल्याचं विधान केल्यानंतर फडणवीस यांनी अजित पवारांना या नाऱ्याचा अर्थच कळाला नसल्याची टीका केली आहे. यामुळे महायुतीत ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मतभेद निर्माण झाल्याचं चित्र झालंय. योगी आदित्यनाथ यांनी महाराष्ट्रातील आपल्या निवडणूक प्रचारात बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला आहे. या नाऱ्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपच्या जवळपास सर्वच नेत्यांनी उचलून धरला आहे. पण महायुतीतील घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसने त्यापासून अंतर राखलं आहे. अजित पवार यांनी बटेंगे तो कटेंगे सारखे नारे महाराष्ट्रात चालणार नसल्याचा आरोप केला आहे. कुणी काहीही बोललं तरी आम्ही त्याचं समर्थन करत नाही. महाराष्ट्रात बटेंगे तो कटेंगे अजिबात चालणार नाही, ते तिकडे उत्तर भारतात चालेल. महाराष्ट्र हा साधू संतांचा प्रदेश आहे, शिवप्रेमींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. त्यांची शिकवण आमच्या रक्तात भिनलेली आहे, त्यामुळे आम्ही त्याच रस्त्याने पुढे जाणार, असंही अजित पवार यांनी ठणकावून सांगितलं आहे. विशेष म्हणजे अजित पवार यांच्यानंतर भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनीही योगी आदित्यनाथ यांच्या विधानापासून अंतर राखण्याचा प्रयत्न केला. त्यांचीही राज्याच्या राजकारणात मोठी चर्चा झाली. त्यामुळे बटेंगे तो कटेंगेवरून सत्ताधारी महायुतीतच दोन भागात विभागले गेल्याचं चित्र निर्माण झालंय. त्यानंतर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना या नाऱ्याचा अर्थच समजला नसल्याचा दावा केला आहे. देवेंद्र फडणवीस शुक्रवारी वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत बोलताना म्हणाले, या लोकांना अजित पवार आणि पंकजा मुंडे यांना जनतेच्या भावना समजल्या नसतील, त्यांना काहीतरी वेगळंच बोलायचं असेल आणि माध्यमांनी त्यांचा काहीतरी वेगळाच अर्थ लावला असेल. कदाचित त्यांना योगी आदित्यनाथ यांच्या विधानाचा अर्थही समजला नसेल. हे लोक योगींशी असहमत असण्याचे तीनपैकी एकही कारण असू शकेल. अजित पवारांविषयी बोलायचं तर ते मागील अनेक दशकांपासून ज्या विचारांच्या लोकांसोबत राहिले ते स्वतःला सेक्युलर समजत आले. त्यांची विचारसरणी धर्मनिरपेक्ष असल्याचं ते सांगत आलेत, पण त्यांचे धर्मनिरपेक्ष असणं म्हणजे हिंदूविरोधी असण्यासारखं आहे. हिंदुत्वाचा विरोध म्हणजेच धर्मनिरपेक्षपणा अशी विचारधारा असलेल्या लोकांसोबत अजित पवार होते. त्यामुळे जनतेचा कल राष्ट्रवादी विचार समजून घेण्यासाठी त्यांना काहीसा वेळ लागेल. आता राहिला प्रश्न बटेंगे तो कटेंगे या नाऱ्याचा, तर त्याचा अर्थ समाजाला एकसंध ठेवणे असा होतो. त्यात काहीही चुकीचं नाही. मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक है तो सेफ है ची घोषणा महामंत्र असल्याचा दावा केला, कारण पंतप्रधानांनी देशातील समस्त जनतेला एकजूट ठेवण्याचा मंत्र दिला. आपण एकजूट राहिलो तर आपला विकास होईल असा त्याचा अर्थ होतो. पण काँग्रेस मात्र आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या या भूमिकेवर अजित पवार कोणती प्रतिक्रिया देतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्याबाबत मोठा दावा केला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवार यांच्या पत्रामुळे राज्यात राष्ट्रपती राजवट लागू झाल्याचा दावा फडणवीस यांनी केला आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या पत्राबाबत राज्यातील राजकारणात चांगली चर्चा रंगली आहे.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर राज्यात कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत नव्हतं. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युती राज्यात सरकार स्थापन करेल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाची मागणी केल्यामुळे राज्यात महाविकास आघाडीचं नवीन समीकरण समोर आलं होतं. या दरम्यान घडलेल्या घडामोडीबाबत फडणवीस यांनी मोठं भाष्य केलं आहे. या सर्व घडामोडीबाबत देवेंद्र फडणवीस यांनी मोठे गौप्यस्फोट केले आहेत. याविषयी बोलताना फडणवीस म्हणाले की, त्यावेळी सरकार स्थापन करण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडे पुरेसं बहुमत नव्हतं, त्यामुळे आम्हाला सरकार स्थापन करता आलं नाही. त्यानंतर राज्यपालांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेला सरकार स्थापन करण्यासाठी पाचारण केलं, पण त्यांच्याकडे देखील बहुमत नव्हतं. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन नेत्यांनी माझी भेट घेतली. त्यांनी मला सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस भाजपसोबत सरकार स्थापन करू शकतं. त्यानंतर एक बैठक झाली, त्यामध्ये मी अमित शहा, शरद पवार आणि अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल उपस्थित होते. त्या बैठकीतच आम्ही सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर दहा नोव्हेंबर पूर्वी सरकार स्थापन झालं नाही तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होईल असं त्यावेळी स्पष्ट होतं. त्या बैठकीतही हेच ठरलं होतं, राष्ट्रपती राजवट लागू होऊ द्यावी, त्यानंतर आम्ही सरकार स्थापन करू. दरम्यानच्या काळात शरद पवार राज्याचा दौरा करतील आणि नंतर स्थिर सरकारासाठी राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र येतील अशी घोषणा करतील. ही सर्व चर्चा शरद पवार यांच्या सूचनेनुसार सुरू होती असा दावा देखील फडणवीस यांनी केला आहे. माझ्याविरुद्ध माझ्या मुलीला उभे करणं ही शरद पवार यांच्या राजकीय जीवनातील मोठी चूक असल्याचं धर्मराव बाबा अत्राम यांनी म्हटलं आहे. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी विधानसभा मतदारसंघात वडिलांविरुद्ध मुलगी असा सामना पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर यासाठी धर्मराव बाबा अत्राम यांनी शरद पवार यांना जबाबदार धरला आहे. यावेळी विधानसभेत कधी नव्हे ती ऐतिहासिक निवडणूक होत असल्याचं धर्मराव बाबा अत्राम यांनी म्हटलं आहे. माझी मुलगी माझ्या विरोधात असली तरी देखील त्याचा काही टक्केच फरक पडेल असा दावा देखील त्यांनी केला आहे. निवडणुकीच्या निकालामध्ये माझी मुलगी चार किंवा पाच नंबरला राहणार असल्याचं ते म्हणाले. गेली बावन्न वर्षे मी या क्षेत्रात काम करत आहे. मागील चार वर्षे आधीच या मतदारसंघात जबाबदारी माझी मुलगी आणि जावयावर दिली होती. तेच हा मतदारसंघ पाहत होते. मात्र ते शरद पवार यांच्याकडे का गेले हे मला माहीत नसल्याचं अत्राम यांनी म्हटलं आहे. शरद पवार यांनी माझे घर फोडण्याचं काम केलं आहे. त्यांच्या राजकीय जीवनात त्यांची ही मोठी चूक असल्याचं अत्राम यांनी म्हटलं आहे. बारामतीमध्ये घर फुटलं आणि अहेरीमध्ये घर फोडण्याचं काम त्यांनी केलं. माझ्या विरोधात मुलीला उभं केलं ही त्यांची राजकीय जीवनातील फार मोठी चूक आहे. स्वतः पवार साहेब इकडे आले आणि फिरले देखील, पण काही फरक पडणार नसल्याचं अत्राम यांनी म्हटलं आहे. अत्राम यांनी यावेळी शरद पवार यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी हा मतदारसंघ अत्राम या राजघराण्याचा पारंपरिक मतदारसंघ मानला जातो. दक्षिण गडचिरोलीतल्या आदिवासी मतदारसंघात अत्राम घराण्याचा मोठा प्रभाव आहे. मात्र आता या मतदारसंघातच वडील विरुद्ध मुलगी असा संघर्ष पाहायला मिळत आहे. त्यामुळे या मतदारसंघावर आता राज्याचं लक्ष लागलं आहे.
दिशा सालियन नामक एका तरुणीला बलात्कारानंतर इमारतीवरून ढकलून देण्यात आलं होतं. त्या प्रकरणात आदित्य ठाकरे यांचं नाव होतं. महायुतीला पुन्हा सत्ता मिळाली तर या प्रकरणाची चौकशी लावली नाही तर नाव नाही सांगणार, असा निर्वाणीचा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी ठाकरे गटाला दिला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांची गुरुवारी दापोलीत सभा झाली. त्यात त्यांनी रामदास कदम यांच्यावर यथेच्छ टीका केली. या पार्श्वभूमीवर रामदास कदम यांनी त्यांच्यावर पलटवार केला आहे. ते म्हणाले, दिशा सालियन नामक एक तरुणी होती, तिच्यावर बलात्कार झाला, त्यानंतर तिला एका इमारतीवरून ढकलून देण्यात आलं. या प्रकरणात त्यांचे आदित्य ठाकरे यांचं नाव होतं. मी आज त्यांना पुन्हा सांगतो, आम्हाला पुन्हा सत्ता मिळाली तर या सर्व प्रकरणाची चौकशी लावली नाही तर मी माझं नाव रामदास कदम सांगणार नाही. ते पुढे म्हणाले, आदित्य ठाकरे यांची अवकात काय आहे? ते रात्री बाराला घराबाहेर पडतात आणि पहाटे पाचला गुपचूप घरी येतात. त्यांचे रात्रीचे धंदे महाराष्ट्राला समजले आहेत. त्यांनी आपली अवकात पाहून बोलावं. शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी आम्ही अंगावर केसेस घेतल्या, तुरुंगात गेलो. त्यांचं पक्षासाठी कोणतं योगदान आहे? ते आयत्या बेळावर नागोबा होऊन बसलेत. त्यांनी आपण कुणावर बोलत आहोत याचं भान ठेवण्याची गरज आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे शिवसेनेतील बंडखोरीनंतर रामदास कदम यांनी एकनाथ शिंदे यांच्या गोटात जाण्याचं पसंत केलं. तेव्हापासून ते सातत्याने उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर टीका करत आहेत. त्यातच विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने तर त्यांच्या टीकेला अधिकच धार आली आहे. दुसरीकडे ठाकरे गटाने रामदास कदम आणि त्यांचे सुपुत्र योगेश कदम यांना धडा शिकवण्यासाठी दापोली विधानसभा मतदारसंघात आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. उद्धव ठाकरे यांच्या जाहीरनाम्यात शिवाजी महाराजांचं मंदिर उभा करणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. मात्र शिवाजी महाराजांचं मंदिर उभी करण्यापेक्षा विद्यामंदिरे उभी करणं जास्त महत्त्वाचं असल्याचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. तर दुसरीकडे शिवाजी महाराजांचे गड किल्ल्यांचे संवर्धन होणं हे महत्त्वाचं असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रासाठी मी तयार केलेल्या ब्ल्यूप्रिंटबाबत मला काय हिनवलं गेलं, वृत्तपत्रात त्याविरोधात बातम्या छापल्या गेल्या असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. मात्र आता विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही काय करू शकतो, तसंच ते कसं करणार याबाबत जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात येत असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. प्रशासनापासून उच्च शिक्षणापर्यंत मराठी भाषेचा वापर करण्यात येणार असल्याचा उल्लेख या जाहीरनाम्यात राज ठाकरे यांनी केला आहे. मूलभूत गरजांसह महिला सुरक्षेचा मुद्दा देखील मनसेच्या जाहीरनाम्यात समाविष्ट करण्यात आला आहे. राज्यातील गड किल्ल्यांच्या संवर्धनासह मैदानी खेळांचा समावेश देखील या जाहीरनाम्यात करण्यात आला आहे. मागील एकोणीस वर्षात आम्ही काय केलं यावरही एक पुस्तिका काढली असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. तर आम्ही काय करू या आशयाचा आमचा जाहीरनामा असल्याचा दावा राज ठाकरे यांनी केला आहे. राज्यात सत्ता कोणाची येईल याबाबत कोणीही सांगू शकत नाही, मात्र आमची सत्ता आली तर काय करू याबाबतचा आमचा जाहीरनामा असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी शिवतीर्थावर सभेसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी अर्ज केलेले आहेत. मात्र त्याबाबत अद्याप परवानगी मिळाली नसल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. इतक्या कमी कालावधीत कशी तयारी करावी असा प्रश्नही राज यांनी विचारला आहे. निवडणूक आयोग अद्यापही जुन्या जमान्यातच वावरत असल्याची टीकाही राज ठाकरे यांनी केली आहे.
महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदावर निवडणुकीनंतर तिन्ही पक्ष एकत्र बसून निर्णय घेणार आहेत. मी कुणालाच माझा प्रतिस्पर्धी मानत नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. कुणाला निवडून द्यायचं हे जनता ठरवत असते, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका मराठी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे. त्यांना दोन्ही ठाकरेंना आपण प्रतिस्पर्धी मानता का हा प्रश्न विचारण्यात आल्यावर त्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की बाळासाहेब ठाकरे यांच्या तीन इच्छा या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्ण केल्या, ज्यामध्ये अयोध्येतील राम मंदिर, दुसरी म्हणजे जम्मू काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम रद्द करणे, यासह सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवण्याचं स्वप्न दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी पाहिलं होतं, ते पूर्ण झालं. त्यांच्या वारसाने त्यांचे विचार आणि स्वप्न उद्ध्वस्त केली, असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीकास्त्र डागलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे बोलताना म्हणाले की अजित पवार यांना सोबत घेण्याचा भाजप निर्णयावर देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. शिवसेना आणि भाजपची युती वैचारिक आहे, तर अजित पवार यांच्यासोबतची युती ही राजकीय स्वरूपाची आहे. राज्यातील विकास आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अजित पवार यांनी मवियातून बाहेर पडत महायुतीला साथ दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की निवडणूक लढत असताना निवडून येण्याची क्षमता हीच एक गोष्ट केवळ लक्षात घेण्यात आली आहे. यातून आम्ही भाजपचे काही लोक आमच्याकडे घेतले तर आमची काही लोक त्यांना दिलीत. ज्या मतदारसंघात जशी निवडून येण्यासाठी गरज आहे तशी भूमिका घेण्यात आली आहे. आमच्याकडे मवियासारखा जागा वाटपावरून वाद नाहीत. महायुतीचा विजय हेच आमचं ध्येय असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी ठाणे लोकमतला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे. भारताने गायडेड पिनाक वेपन सिस्टीमची यशस्वी चाचणी केली आहे. संरक्षण संशोधन विकास संस्थेने डीआरडीओने ही चाचणी केली आहे. ही सिस्टीम पूर्णपणे देशातच बनवण्यात आली आहे. ही यंत्रणा अवघ्या चव्वेचाळीस सेकंदात बारा रॉकेट डागू शकते, म्हणजेच प्रत्येक चार सेकंदाला एक रॉकेट. चाचण्यांदरम्यान त्याची फायर पॉवर, अचूकता आणि एकाच वेळी अनेक लक्ष्यांवर हल्ला करण्याची क्षमता तपासण्यात आली. संरक्षण मंत्रालयाने सांगितलं की ही चाचणी तीन वेगवेगळ्या ठिकाणी घेण्यात आली. दोन लॉन्चर्समधून एकूण चोवीस रॉकेट डागण्यात आले. हे सर्व रॉकेट त्यांच्या लक्ष्यांवर यशस्वीपणे मारा करण्यात यशस्वी झाले. या यशाबद्दल संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी डीआरडीओ आणि लष्कराचं अभिनंदन केलं. ते म्हणाले की या नवीन प्रणालीच्या समावेशामुळे आमचे सैन्य अधिक मजबूत होईल. डीआरडीओच्या शास्त्रज्ञांनी गायडेड पिनाक प्रणाली तयार केली आहे. मुनिशन इंडिया लिमिटेड आणि टाटा ॲडव्हान्स सिस्टीम सारख्या अनेक कंपन्यांनी ते बनवण्यातही हातभार लावला. डीआरडीओचे प्रमुख समीर व्ही कामत यांनीही या यशाबद्दल आनंद व्यक्त करत यंत्रणा आता सैन्यात भरती होण्यासाठी सज्ज झाल्याचं सांगितलं. पिनाक रॉकेट लॉन्चर सिस्टीमचे नाव पिनाक या भगवान महादेवाच्या धनुष्यावरून ठेवण्यात आलं आहे. हे डीआरडीओच्या पुणे स्थित शास्त्रज्ञ संशोधन आणि विकास आस्थापना एआरडीईने विकसित केलं आहे. त्याच्या बॅटरीमध्ये सहा लॉन्च व्हेकलचा समावेश आहे. यात लोडर सिस्टीम, रडार आणि नेटवर्क आधारित प्रणाली आणि कमांड पोस्टसह लिंक्स आहेत. सध्या दोन आवृत्त्या आहेत. पहिला मार्क आहे ज्याची रेंज चाळीस किलोमीटर आहे. दुसरा मार्क आहे ज्याची रेंज पंच्याहत्तर किलोमीटर आहे. त्याची रेंज एकशे वीस ते तीनशे किलोमीटर वाढवण्याची योजना आहे. पिनाक रॉकेट लॉन्चर सिस्टीममध्ये बारा दोनशे चौदा मिलीमीटर रॉकेट असतात. पिनाक रॉकेटचा वेग त्याला सर्वात धोकादायक बनवतो. त्याचा वेग पाच हजार सातशे सत्तावन्न पॉईंट सत्तर किलोमीटर प्रति तास आहे, म्हणजेच एका सेकंदाला एक पॉईंट एकसष्ट किलोमीटर वेगाने हल्ला करतो. दोन हजार तेवीसमध्ये त्याच्या चोवीस चाचण्या घेण्यात आल्या.